नमस्कार मंडळी. थोरल्या पवारांनी म्हणजे शरद पवारांनी धाकल्या पवारांना म्हणजे अजित पवारांना संधी साधू असं म्हटलं, त्यावरून महाराष्ट्रात चर्चा सुरू आहे. पण अजित पवार यांनी खरंच संधी साधूपणा केला का? इथपासून या एका पवारांच्या वाक्याचं विश्लेषण करावं लागणार आहे. एखाद्या व्यक्तीला वारंवार संधी नाकारली जात असेल तर ती व्यक्ती कधी ना कधीतरी बंड करते आणि स्वतः संधी निर्माण करून त्या संधी साधते. त्यावेळेस त्या व्यक्तीला संधी साधू म्हटलं जात नाही, तर त्या व्यक्तीला बंडखोर म्हणून मान्यता मिळते. अजित पवारांच्या बाबतीतही तेच झालं. अजित पवार यांनी स्वतःच सांगितलेलं आहे की मला आमच्या काकांनी वारंवार संधी नाकारली. ज्या ज्या वेळेस संधी होती की मी मुख्यमंत्री होईन त्या त्या वेळेस शरद पवारांनी मला मुख्यमंत्री होऊ दिलं नाही किंवा राष्ट्रवादी काँग्रेसच्या निर्णय प्रक्रियेत मोठं स्थान दिलं नाही. सगळे निर्णय हे शरद पवार एकटेच घ्यायचे, मला तिथे संधी नाकारण्यात आली. असे अजित पवार ज्या वेळेस लोकसभा निवडणुकीत शिवाजीराव आढळराव पाटील यांचा प्रचार करत होते त्यावेळेस ते काय म्हणाले? त्यावेळेस अजित पवार म्हणाले, आता माझं वय साठ पेक्षा जास्त झाले, आता किती दिवस थांबायचे, आम्हाला देखील संधी नको का? त्यामुळे भावनिक होऊ नका. शरद पवार आमचे दैवत आहेत, त्यामध्ये दुमत नाही, पण ऐंशी वर्षाच्या पुढे गेल्यानंतर नवीन लोकांना संधी द्यायला हवी. मी जर शरद पवार यांचा मुलगा असतो तर मला संधी मिळाली असती की नाही? केवळ मी त्यांचा मुलगा नाही त्यामुळे मला संधी नाही, हा कोणता न्याय? हे अजित पवारांनी शरद पवार यांच्या बद्दलनुकीच्या प्रचारामध्ये केलेलं विधान आहे. स्वतः अजित पवार म्हणतायत की मला शरद पवार यांनी संधी नाकारली, वारंवार संधी नाकारली आणि मग सरते शेवटी अजित पवारांनी आपल्या काकांसोबत बंड केलं आणि संधी साधली. मग हा संधी साधूपणा होता का?
आणि जर हा संधी साधूपणा असेल तर पवारांनी त्यांच्या राजकीय कारकिर्दीत आतापर्यंत काय केलं आणि त्याला नेमकं काय म्हटलं जातं? उलट पवारांनी जे केलं त्यांच्यासमोर संधी होत्या, पुढे जाण्याच्या संधी होत्या, पण राजकारण करायचं आणि हव्यासाने सगळं मिळवायचं हे ही पवारांची रणनीती होती. आणि त्या रणनीतीत पवारांनी केलेला संधी साधूपणा त्याला तोड नाही. जर महाराष्ट्रातला कुठला राजकारणी हा संधी साधू आहे असं एखाद्या लहान मुलालाही विचारलं तरीही तो मुलगा शरद पवारांचं नाव घेईल, अशी आज महाराष्ट्राची स्थिती आहे. sharadpawar हे राजकारणात आले, काँग्रेसमध्ये मंत्री झाले, पण मुख्यमंत्री पदाच्या हव्यासापोटी त्यांनी संधी साधूपणा केला. काँग्रेस फोडली, काही राजकीय पक्षांना सोबत घेऊन त्यामध्ये जनसंघही होता, पुलोद स्थापन केली आणि त्या पुलोदच्या मार्फत पवार मुख्यमंत्री झाले. हा महाराष्ट्रातल्या राजकारणातला पहिला संधी साधूपणा होता. आणि त्यानंतर पवारांनी संधी साधूपणाचं शिखर गाठलं. प्रत्येक गोष्टीत पवार संधी साधूपणा करतात. अर्थात मराठी मीडियाने पवारांच्या या संधी साधूपणाला चाणक्यगिरी किंवा कसलेला पैलवान अशी विश्लेषण दिली, पण शुद्ध शब्दात सांगायचं तर तो संधी साधूपणा होता आणि तो संधी साधूपणा पवार वारंवार करत राहिले, वारंवार करत राहिले. जिथे शक्य होईल तिथे पवारांनी संधी साधूपणा केला आणि तो संधी साधूपणा हा पवारांच्या राजकारणाला भोवलाय. आतापर्यंत पवार या संधी साधूपणामुळे सत्तेत येत राहिले. मग कधी उबाठा जवळ करायचं तर कधी अन्य कुठल्या पक्षाला जवळ करायचं, पण काही करून सत्तेत राहायचं. पवारांचा सत्तेत राहण्याचा जो काही खेळ खंडोबा होता तो सगळा संधी साधूपणाच होता.
आणि ते पवार ज्यावेळेस आपल्या पुतण्याला म्हणतात की तुम्ही संधी साधूपणा केलात, त्यावेळेस हसावं की रडावं हे महाराष्ट्राच्या जनतेला कळेनासं झालेलं आहे. पवार अनेकदा विनोद करतात, पण असा विनोद पवारांनी केला आणि तो का केला असा प्रश्न आता महाराष्ट्रातल्या जनतेला पडलेला आहे. पवारांचा संधीसाधूपणा हा लपून राहिलेला नाही. या उलट अजित पवार जे राजकारणात आले आपल्या काकांमुळे आणि ते मान्यही करतात की हो, मी काकांमुळे राजकारणात आलो. आजही अजित पवार शरद पवारांना दैवतच मानतात. पण ज्या वेळेस अजित पवार म्हणतात की मला संधी नाकारण्यात आली, का संधी नाकारण्यात आली? कारण मी पवारांचा मुलगा नाही म्हणून. इथे सगळं आलं आणि ते खरंच आहे मित्रांनो, खरंच आहे. ज्या वेळेस राष्ट्रवादी काँग्रेसला काँग्रेसपेक्षा जास्त जागा मिळाल्या होत्या त्यावेळेस मुख्यमंत्रीपद पवार ठेवू शकले असते स्वतःकडे, पण पवारांनी ते ठेवलं नाही. कारण मुख्यमंत्रीपद जर राष्ट्रवादीकडे ठेवलं तर अजित पवारांना मुख्यमंत्री करावं लागेल. आणि खरं सांगू का तर पवारांना राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये त्यांच्याशिवाय मुख्यमंत्री पद भूषवणारा कोणीही नकोय, कोणीही नकोय. आणि त्यामुळे अजित पवारांसाठी ती संधी आली होती चालून, ती पवारांनी नाकारली, सपशेल नाकारली. आणि तो राग आजही अजित पवारांना आहे, आजही अजित पवारांना आहे मित्रांनो. खरं म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जे बंड झालं, अजित पवार बाहेर पडले आमदारांना घेऊन, त्यांनी राष्ट्रवादीवर दावा ठोकला आणि आज राष्ट्रवादी काँग्रेस त्यांच्याकडे. हे सगळं झालं नसतं, योग्य वेळी त्यांनी अजित पवारांना संधी दिली असती तर हे झालं नसतं, हे घडलं नसतं. पण पवारांनी ते केलं नाही मित्रांनो, ते केलं नाही. का केलं नाही त्याचं कारण अर्थातच अजित पवारांनी सांगितलेलं आहे. आणि अशा वेळेस पुतण्यांनी संधी खेचून आणली, त्यांनी संधी निर्माण केली आणि त्याने घरोबा केला भाजपशी, तर त्यात चुकीचं काय? आणि खरंच हा संधी साधूपणा आहे. मंडळी, एकोणीसशे पंच्याण्णव साली उत्तर प्रदेशामध्ये मायावती ज्या सपासोबत सत्तेत होत्या, म्हणजे बहुजन पक्ष समाजवादी पक्षासोबत सत्तेत होता, त्या मायावतींचे पन्नास आमदार होते, चाळीस का पन्नास आमदार होते. त्या चाळीस पन्नास आमदारांना भाजपने पाठिंबा देऊ केला आणि त्यांनी मायावतींना सांगितलं की तुम्ही मुख्यमंत्री व्हा, आपण सरकार स्थापन करू. त्यावेळेस मायावती मुख्यमंत्री झाल्या, पहिल्यांदा मुख्यमंत्री झाल्या. अगदी त्यावेळेस काही पत्रकारांनी बहुजन समाज पक्षाचे प्रमुख कांशीराम यांना एक प्रश्न विचारला की तुम्ही भाजप सोबत आता जाताय आणि सरकार स्थापन करताय, हा संधी साधूपणा नाही का? त्यावेळेस काशीराम म्हणाले, हो, शंभर टक्के संधी साधूपणा आहे. आम्हाला हजारो वर्षांपासून संधी नाकारण्यात आल्या, आज आम्हाला संधी मिळाली आहे आणि आम्ही ती संधी घेतली. मंडळी, त्यापेक्षा अजित पवारांचं काही वेगळं नाही. अजित पवारांना त्यांच्या वयाच्या साठाव्या वर्षापर्यंत संधी नाकारण्यात आल्या. आज त्यांनी संधी स्वीकारली किंवा घेतली तर अजित पवार चुकीचे ठरत नाहीत, पण पवारांचा म्हणजे थोरल्या पवारांचा संधी साधूपणा पुन्हा पुन्हा उजेडात येतो. असो मंडळी, तुर्तास इथे थांबतो. मी abamalkar आपली रजा घेतो. मंडळी, जसं lakshyavedh माझं चॅनल आहे तसंच आर्यावर्त नावाचं मी एक नवीन चॅनल सुरू केलेलं आहे. या चॅनलची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. जसं तुम्ही Lakshyavedhवर प्रेम केलं तसं आर्यावर्तवरही प्रेम करा, त्या चॅनललाही सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.